रेवदंडा पोलीस ठाणे हद्दीत बारशिव–काशीद रस्त्यावरील खिंडीत एस.टी. बस व बुलेटमध्ये झालेल्या अपघातात बुलेटस्वार तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली. रेवदंडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी गजानन किसनराव मोरे व 39, राहणार विळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर हे त्यांच्या ताब्यातील एस.टी. बस घेऊन प्रवाशांसह रेवदंडा बाजूकडून मुरुडकडे जात होते. दुपारी साधारण 12 वाजण्याच्या सुमारास खिंडीत समोरून भरधाव वेगात येणारी बुलेट चुकीच्या दिशेने येऊन बसला धडकली. या अपघातात बुलेटस्वार कल्पेश गोपीनाथ देवघरे, वय 37, राहणार दिघी सर्वे, तालुका श्रीवर्धन हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या उजव्या गुडघ्याला तसेच दोन्ही हातांना दुखापत झाली असून तातडीने उपचारासाठी त्याला रुग्णालयात हलविण्यात आले. धडकेत बुलेट आणि एसटी बसचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले करीत आहेत. Janoday करिता अमुलकुमार जैन, रायगड.